आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. तहव्वूर राणाचे प्रत्यार्पण. मुंबईतील 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील मुख्य आरोपी तहव्वूर हुसेन राणाला अखेर भारतात आणण्यात आले असून त्याला अमेरिकेतून भारतात आणण्याची जबाबदारी राष्ट्रीय तपास संस्थेच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली होती. यामध्ये NIAचे महानिरीक्षक आशिष बत्रा आणि उपमहानिरीक्षक जया रॉय यांचा समावेश होता. या दोन्ही अधिकाऱ्यांनी राणाची अमेरिकेतून भारतात प्रत्यार्पण करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. NIAचे हे पथक तहव्वूर राणाला भारतात आणण्यासाठी रविवारी अमेरिकेत पोहोचले होते. मंगळवारी संध्याकाळी लॉस एंजलिसमध्ये उपमहानिरीक्षक जया रॉय यांनी राणाला ताब्यात घेण्यासाठी सरेंडर वॉरंटवर स्वाक्षरी केली होती. यानंतर भारतीय पथकाने बुधवारी सकाळी राणाला एका खास विमानाने भारताकडे रवाना केले होते. फ्रान्स आणि जर्मनीच्या पथकांनी पाहिली Belgaum smart city. Belgaum smart city अंतर्गत सिटीज 2 प्रकल्पांसाठी आज फ्रान्स आणि जर्मनीच्या तसेच केंद्र सरकारच्या पथकाने बेळगाव महानगरपालिकेला भेट दिली. स्मार्ट सिटी कार्यालयात पालिकेच्या महापौर आणि उपमहापौरांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. बैठकीत महानगरपालिका आयुक्त आणि बेळगाव स्मार्ट सिटीच्या MDंनी शहर आणि घनकचरा विल्हेवाटीची माहिती दिली. महापौर मंगेश पवार यांनी बैठकीत आपले विचार मांडले. तसेच कचरा व्यवस्थापनात महानगरपालिका सध्या करत असलेले काम आणि महानगरपालिकेत करावयाच्या विकासाबाबत माहिती दिली. बैठकीनंतर घनकचरा विल्हेवाट युनिट तुरमुरीला भेट देण्यात आली. गेल्या भेटीपासून अवघ्या 8 महिन्यात महानगरपालिकेने शहरात आणि कचरा विल्हेवाट युनिटमध्ये बरेच बदल केले आहेत, हे पाहून त्यांनी महानगरपालिकेच्या आयुक्त आणि कर्मचाऱ्यांच्या कामगिरीची माहिती घेतली. नंतर पालिकेच्या सदाशिवनगर गॅरेज आणि कचरा संकलन केंद्रालाही भेट दिली. भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सवाच्या निमित्ताने भव्य शोभायात्रा संपन्न. भगवान महावीरांच्या तत्त्वज्ञानाचे पालन करून जगात शांती स्थापित करता येते, असे विचार केरळच्या केंद्रीय विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक सिद्धू अलगूर यांनी व्यक्त केले. बेळगाव शहरात भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सव समितीने या निमित्ताने आयोजित केलेल्या मिरवणुकीच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना ते म्हणाले की आज जगातील अनेक देशांमध्ये युद्धे सुरू आहेत, मात्र शांतता प्रस्थापित होण्यासाठी भगवान महावीरांच्या विचारांचा पुरस्कार आवश्यक आहे. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनीही आपले विचार व्यक्त केले. हुबळी येथील शिक्षणतज्ज्ञ महेश सिंघवी, वरिष्ठ IAS अधिकारी आणि भारतीय रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी अजय जैन यांनी शुभेच्छापर विचार व्यक्त केले. या समारंभात महापौर मंगेश पवार यांनीही आपले विचार मांडले. आमदार अभय पाटील, माजी आमदार संजय पाटील, उपमहापौर वाणी जोशी, भाजप नेते MB Jirli, KPCC सचिव सुनील हनुमण्णवर, मनोज संचेती, नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती यांच्यासह संतोष पेडणेकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. संगीता कटारिया यांनी नमोकार मंत्राचे पठण केले. प्रियांका जुटिंग यांनी स्वागतगीत गायले. राजेंद्र जैन यांनी प्रास्ताविक केले. विक्रम जैन यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. भगवान महावीर महोत्सवाची मिरवणूक टिळक चौकातून सुरू होऊन गोवावेस येथील महावीर भवनजवळ सांगता झाली. त्या ठिकाणी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमामध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी देखील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. RCUचा पदवीदान समारंभ उद्या. राणी चन्नम्मा विद्यापीठाच्या वतीने 13वा दीक्षांत समारंभ उद्या दिनांक 11 रोजी होणार आहे. या समारंभात 48,879 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली जाणार आहे. यामध्ये 46,013 पदवी विद्यार्थी व 2,866 पदव्युत्तर विद्यार्थ्यांचा समावेश आहे, अशी माहिती कुलगुरू प्राध्यापक CM Tyagaraja यांनी पत्रकार परिषदेत दिली. बुधवारी यावेळी बोलताना ते म्हणाले की राज्यपाल थावरचंद गेहलोत हे समारंभाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत, तर उच्च शिक्षण मंत्री डॉक्टर MC Sudhakar हे प्रमुख पाहुणे म्हणून सोहळ्यात सहभागी होणार आहेत. या समारंभात वरिष्ठ प्राध्यापक आणि सोमय्या विद्याविहार विद्यापीठाचे सिव्हिलायझेशन स्टडी सेंटर मुंबईचे संचालक पद्मश्री GN देवी हे आपले विचार मांडणार आहेत, अशी देखील माहिती त्यांनी दिली. बुदिहाळ येथे शालेय विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू.
जनावरे धुण्यासाठी नदीवर गेलेल्या 15 वर्षीय मुलाचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना बैलहोंगल तालुक्यातील बुदिहाळ या गावात घडली आहे. मलकाजी विठ्ठल कांबळी असे नदीपात्रात बुडून मरण पावलेल्या मुलाचे नाव आहे. मलकाजी हा गावाजवळून वाहणाऱ्या मलप्रभा नदीत गाई वासरांना धुण्यासाठी घेऊन गेला होता. जनावरांना धुताना अनावधानाने त्याचा पाय घसरून तो नदीत पडला आणि त्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. तो बुधेहाळ येथील सरकारी शाळेत शिकत होता. तो 8व्या इयत्तेची परीक्षा उत्तीर्ण होऊन 9वीत गेला होता. निकालानंतर शाळेला उन्हाळी सुट्टी पडल्याने तो जनावरे धुण्यासाठी नदीवर गेला होता. त्यावेळी ही घटना घडली. स्मृती दालनाबाबत जिल्हाधिकारी नोटीस बजावणार. हुतात्मा स्मारकाच्या आवारात उभारण्यात येणाऱ्या स्मृती दालनाच्या कामाला चालना देण्याची तयारी महाराष्ट्र एकीकरण समितीने सुरू केली आहे. मात्र कन्नड संघटनांच्या दबावाखाली येऊन जिल्हाधिकाऱ्यांनी विनापरवाना स्मृती दालनाचे काम सुरू करण्यात आल्याबद्दल नोटीस बजावण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या भूमिकेबाबत मराठी भाषिकातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. हुतात्मा स्मारकाच्या आवारात स्मृती दालनाचे काम हाती घेण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भूमिपूजन करण्यात आले होते. तसेच लवकरच कामाला सुरुवातही केली जाणार आहे. मात्र सातत्याने मराठी भाषिकांना विरोध दर्शवणाऱ्या कन्नड संघटनांनी याबाबत हुतात्मा स्मारक होऊ दिले जाणार नाही असे सांगत प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली आहे. जायंट सखीच्या वतीने गरजू कुटुंबाला मदत. जायंट सखीच्या उपाध्यक्षा प्रिया बांदिवडेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने एका गरजू कुटुंबाला जीवनावश्यक वस्तूची सामग्री देण्यात आली. यामध्ये 3-4 महिने पुरेल इतके धान्य देण्यात आले. तसेच जीवनावश्यक वस्तूंची भेट देखील देण्यात आली. या कुटुंबियांनी सर्व सखींचे भरभरून कौतुक केले तसेच आभार मानले. या उपक्रमासाठी अध्यक्षा शीतल पाटील, खजिनदार दीपा पाटील, माजी अध्यक्षा नम्रता महागावकर, वैशाली भातकांडे, भाग्यश्री पवार, अर्चना कंगराळकर, विद्या बांदिवडेकर, वरदा अंगडी, राजश्री हसबे आदी उपस्थित होत्या.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.